नमस्कार, महाराष्ट्र कुणाचा या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी सांगलीमध्ये आहे, भारती विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर. आतमध्ये राहुल गांधी यांचं भाषण सुरू आहे आणि राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची माफी माग मागितली आहे. पण नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारचा दावा जो आहे तो नरेंद्र राहुल गांधी यांनी केला. थोड्याच वेळात राहुल गांधी आपलं भाषण संपवून बाहेर येतील. राहुल गांधींनी म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाची माफी मागितली पाहिजे, काय वाटतं?
बरोबर आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्या महाराष्ट्राच्या अस्मितेवर अशा प्रकारचा अवमानजनक पुतळा पडत असेल तर निश्चितपणानं महाराष्ट्रीच नाही, जेवढे जे मा जगामध्ये राहणारे शिवप्रेमी आहे या सर्वांची माफी मागितली पाहिजे.
पण नरेंद्र मोदी यांनी तर शिवरायांची माफी मागितली, मग आता परत माफीची गरज काय?
माफी मागत असताना शिवरायांची माफी मागत असताना त्यांनी तुलना सावरकरांबरोबर केली, मग हे कुठंतरी चुकीचं आहे. सावरकर कुठं आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठं याचा विचार करता महाराष्ट्राच्या, कारण गेले अनेक वर्ष आपण सातत्याने एकच प्रश्न विचारत होता की काँग्रेसनं सत्तर वर्षामध्ये काय केलं. काँग्रेसनं बनवलेले पुतळे आहे असे जागेला आहेत, परंतु आपण आठ महिन्यापूर्वी ब बनवलेला पुतळा जर जमीनदोस्त होत असेल आणि त्यांचं शिवरायांचा जर अपमान अशा प्रकारे आपण करत असाल तर निश्चितपणानं हे सगळं खेदजनक आहे.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं सांगा. नाव तर सांगा.
सं संजय हेगडे.
आता आता राहुल गांधी असं म्हणतायत की प्रत्येक मराठी माणसाची माफी मागितली पाहिजे नरेंद्र मोदी यांनी. त्यांनी आता एकदा पंतप्रधानांनी माफी मागितली शिवरायांची, मागायला पाहिजे की नाही?
मा मागायला पाहिजे, माफी मागितलेली आहे आणि मागायला पाहिजे. सर्व शिवप्रेमींचं मन दुखावलं गेलेलं आहे, तर त्यासाठी नरेंद्र मोदींनी माफी मागितली, जाहीर माफी मागितली पाहिजे.
पण आता एकनाथ शिंदेंनी पण माफी मागितली, आता परत झालं, आता माफीवरून सगळे राजकारण होणार पुढे.
नाही, माफी मागून चालणार नाही. तो पुतळा असा उभा राहिला पाहिजे. जो पुतळा प- पडलेला गेलेला आहे आणि जो ज्या मागं जे षडयंत्र आहे, कोणी पाडला, जेवढं निधी खर्च झाला आहे तो निधी खर्च कुठे गेला? एवढा निधी ग- मोठा आलेला असताना का तो निधी ब अ, दिला असताना पुतळा का व्यवस्थित झाला नाही? यामागचं मोठं राजकारण काय तर असलं पाहिजे, ते राजकारण त्यांनी शोधून काढलं पाहिजे.
काय नाव तुमचं?
हो.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. किती एकर शेती आहे?
एक एकर.
एक एकर. लाडकी बहीण योजनेमध्ये बहिणीला पैसे मिळाले, भाऊजीला मिळाले का?
नाही.
भाऊजीला मिळायला पाहिजे का?
होय होय होय
हां, होय, मिळायला पाहिजे, पण सरकारच्या तिजोरीत तर खडखडाट आहे.
होय.
तर ही ही जी योजना आहे काय कशी चांगली वाटते तुम्हाला?
हे म्हणजे तात्पुरतीच आहे, निवडणुकी पा पुरतीच आहे.
अजितदादा पवार तर म्हटले तात्पुरती नाही, तर कायमस्वरूपी होणार आहे.
नाही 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 ही आता आधीमध्येच चालू केलं, त्याच्यामुळे विश्वास बसत नाही ना.
विश्वास नाही तुमचा? का विश्वास नाही? हा, तुम्हाला विश्वास आहे ही योजना सुरू राहील?
नाही नाही.
अजितदादा पवार आहे, शब्दाचे पक्के आहेत.
आता निवडणुकीचा पिरियड चालू असल्याने या ठिकाणी त्या योजना सर्व चालू केलेल्या आहेत. इथून पुढे महिलांना भरपूर त्रास होता, अत्याचार होता, तेव्हा सरकारला दिसलं नाही, सरकारला त्यावेळेस दिसलं नाही आणि आता नेम निवडणुकीचा वेळ आल्याने या योजना चालू केल्यात असं मला वाटते.
इकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत, ते जोरदार काम करतात असं म्हट म्हणतात ते सगळे सगळे नेते. अजितदादा पवार आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत. यावेळेला महाविकास आघाडी आणि महायुतीची लढाई कशी होईल हो विधानसभेत?
काय याची काही कल्पना नाही आम्हाला.
कल्पना नाही. आता मी राजकारणी, सांगलीकर तर पक्का राजकारणी आहे.
नाही नाही, चांगले का नाही.
हा, काय कशी होईल लढाई?
चांगले होईल लढाई.
हा,
त्या महाविकास आघाडीमध्ये एकशे पंचावन्न एकशे साठपर्यंत सीटा शंभर टक्के येतील महाविकास आघाडीच्या.
महायुतीवाले म्हणतात की एकशे साठ तर आम्ही आणतो.
नाही, महाविकास आघाडीच्या शंभर टक्के येणार.
काय येणार मला सांगा, कारण काय महाविकास आघाडीकडे असं काय की एकशे साठ?
महाराजांचं पहिलं कारण शिवाजी महाराजांचा आता पुतळा पाडलं हे कारण सर्वात महत्त्वाचं कारण, आणि त्याची माफी जनतेची मागायला पाहिजे होती. तुम्ही येऊन एका सभेत माफी मागताय, मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा चुकी ही चूक चूक झाली आहे माझ्याकडून असं स्पष्ट म्हणायला पाहिजे.
पण पुतळ्यावर आता एकनाथ शिंदेने माफी मागितली, अजितदादांनी मागितली, Narendra Modi यांनी मागितली. आता पुतळ्यावर राजकारण बंद केलं पाहिजे.
नाही, राजकारण पाडलाय म्हणल्यावर बंद कर होणार कसं राजकारण? ते पुतळा स्वतः यांनी पाडलाय का हे पहिला बघायला पाहिजे.
त्यांनी स्वतः कसं का पाळला?
आता राजकारण करायचं, दंगल घडवायचं असेल तर पाडणार बी, हे बी होणार
महायुतीवाले म्हणतात की विरोधकांनी पाळलं.
नाही, असं होणार. महाविकास आघाडीचा विषय येणार नाही आता.
कसं काय महा आता बघा ना, नितेश राणे काय काय म्हटले ते, अतुल कळसेकर जे भाजपचे नेते आहेत ते म्हणतात की काहीतरी गडबड आहे, विरोधकांनीच हा पुतळा पाडला.
नितेश राणे टॉपचे माणूस आहे, त्यांना कशाला काय आपण मध्ये घ्यायचं. <laughs> नितेश राणे काय कधी बोलत नाहीत सांगा, प्रत्येक वेळेला बोलतातच ते, कधी बोलत नाही ते.
पण यावेळी लाडकी नितेश राणे, इकडे संजय राऊत पण बोलतात ना. मग
काय त्यांचं चालूच आहे, कायमचंच आहे, त्याचा काय विषय.
काय नाव तुमचं? नाव काय?
सूरज भोसले.
अरे मग मग तुझ्याशी बोलतो ना, तो पण माणूस आहे, मतदार आहे की नाही तू? मग काय तर वाजून दाखव बरं, कसं वाजवलं होतं, काय वाजवतो?
हां, बोला.
वाजव वाजव वाजव. हे सभेसाठी आलेले आहेत आणि कुठलं गाव तुमचं?
हडपसर रामटेकडी. हा, रामटेकडी, पुणे.
हो हो द्या बारे, चला. राहुल गांधी आलेत ना, मग जोरात वाजवली की हळू वाजवलं?
वर्षात.
निवड निवडणुकीचा फड जो आहे, निवडणुकीचा प्रचार जो आहे, निवडणुकीचा रणशिंग जे आहे ते फुंकलं गेलेलं आहे. राहुल गांधी यांनी आरोप केलेले आहेत, नरेंद्र मोदींनी प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. नमस्कार, कुठे चाललात? अरे पाणी कोणी घ्या. चला, काय काय नाव तुमचं?
सूरज भोसले.
सूरज भोसले. काय करता तुम्ही?
हे वाद्य काम करतात.
ही कोण आहे?
हे पण आमचे कलाकार आहेत.
कलाकार आहेत. बरं, कला म्हणजे रोजगार हा कला याचाच आहे?
नाही नाही.
हां, कामाला जाता कुठे?
हो, कंपनीमध्ये.
कुठे जाता कामाला? घरी कोण कोण आहे?
मग सगळेच आई वडील आहे.
आई वडील. आई वडील काय करतात? शेती आहे काय आहे?
नाही, पप्पा धंदा करतात.
हां, कुठला व्यवसाय करतात?
ते सीझन वाईज करतात, पेरू हे.
आता मला राज ठाकरे माहिती आहे?
हो.
uddhav thackeray, अजित पवार, एकनाथ शिंदे, सुप्रिया सुळे, या सगळ्यांपैकी कोण चांगला माणूस वाटतो तुम्हाला?
हो. हो.
कोण नेता चांगला आवडतो? कोण कोण आवडतं? राज ठाकरे, uddhav thackeray. चला, राहुल गांधी यांची हा कोण, तुला कोण आवडतं?
मला आले की.
हा हलगी आवडते. चला, राहुल गांधीच्या सभेसाठी जय्यत तयारी केली होती आणि या ठिकाणी खूप खूप गर्दी आपण पाहतोय. राहुल गांधीची सभा संपलेली आहे. काका म्हणत होते मी बोलतो म्हणून, काकाला बोललो बोला म्हणून. काय काका, नाव काय?
पंडित लोहार.
पंडित लोहार. काय काम करता?
मी पुण्यात काम करतो सर. सर हो, पुण्याला जाय राहायला.
पुण्यात काम करता. आणि राहायला कुठे? पुण्यालाच. इथे पतंगराव कदम यांचा फोटो दिसतोय.
हो हो.
तुम्ही इथले कडेगावचे का?
नाही, मी प्रॉपर सोलापूर. हां, पण मला आवड आहे साहेबांची. अनेक लोक त्यांनी नोकरी लावलीत, त्याच्यामुळं त्या ह्यांच्या कार्यक्रमाला पुतळ्याच्या अनावरणाला येऊ शकलो बस.
साहेबांना भेटला होतात का तुम्ही?
हो, लय वेळा लय वेळा.
साहेब कसे होते सांगा,
एक नंबर, एक नंबर होते
काय आठवण सांगा मला साहेबांची.
साहेबांची. आता आठवण काय बंगल्यावरली आहे,
हा, बंगल्यावर
हा, हातात हात दिलेली आहे. हो, माझं एक जमीन सोडवलेली आहे त्यांनी. हां, म्हैसूर मंत्री असताना माझी जमीन शाळेला गेली ती. हां, मग ते शाळा म्हणजे काय बोर्डिंग थ्रू गेलं, बोर्डिंग नाही काय नाही. मग साहेबांनी मला सांगितलं की तू कलेक्टरला जा. साहेबांनी एक पत्र दिलं तुम्हाला, त्या पत्रावर माझी बावीस एकर जमीन सोडवली सर. हां,
बावीस एकर तुमची जमीन साहेबांनी सोडवली.
हो, सोडवली म्हैसूर मंत्री असताना.
हा सगळा परिसर दुष्काळी होता का?
दुष्काळी होता, दुष्काळी होता.
पाणी कसं आलं सांगा?
साहेबांनी आणलं.
साहेबांनी काय मेहनत केली साहेबांनी?
हो, लय मेहनत केली त्यांना. आता काय त्यांची त्यांच्या बुद्धीला माहिती आहे, आपल्याला काय माहिती आहे. लय मेहनत केली. डोंगरावरनी पाणी आणायची चेष्टा आहे का? महाराष्ट्रात कुणी कुठल्याही मंत्र्यानं असं डोंगरावर पाणी नेलं? हां,
वागायला कसे होते?
लय एक नंबर.
विनोद वगैरे करायचे की नाही?
लय विनोद करायचे, लय विनोद, लय करायचे.
लय विनोद करायचे. काय नाव तुमचं? थांबा, काय नाव?
माझं नाव पांडुरंग पाटील.
काय करता पांडुरंग?
मी साहेबांच्या म्हणलो कामाला आहे, दिवाणजी आहे तिथं.
हा, कुणाच्या इथे?
सळ साहेबांच्या बंगल्यावरती साहेबांचं काम अतिशय उत्तम आहे आणि अनेक लोकांची नोकरी लावली, अनेक लोकांचं कल्याण केलं. साहेबांचं भरपूर काम आहे मोठं, न बोलण्यासारखं काम आहे त्यांचं. अतिशय प्रेमळ होते, प्रत्येकाला मदत करायची. एवढं.
आता राहुल गांधी येऊन गेले,
असं गांधी साहेबांचं भाषण ऐकलं की ऐकलं, छान वाटलं.
ऐकलं, कसं वाटलं? नरेंद्र मोदींचं भाषण चांगलं आहे की राहुल गांधी?
राहुल गांधींचं.
राहुल गांधीचं काय म्हणताय?
राहुल गांधी, राहुल गांधी एक नंबर.
आणि नरेंद्र मोदी
ते भंगार.
कसं काय?
हा, ते काय ते गोरगरिबी म्हणला, आम आमचे आज के आम, आज के दिन आएंगे, काय घंट्याचं आज के दिन आलं.
साहेब आजच्या दिन फक्त मिळतील काँग्रेसकडूनच, काँग्रेसकडून आजच्या दिन मिळतील, भाजपकडून मिळत नाहीत. एवढं धन्यवाद.
तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून असं बोलताय.
हो, कट्टर कार्यकर्ता मी. हो, कट्टर.
चला, हा, काय नाव तुमचं?
योगेश शिंदे. योगेश शिंदे.
काय करता योगेश?
मी बँकेमध्ये कामाला आहे, जॉबला आहे. मी खास पतंगराव कदमांच्या प्रेमाखातर इथं आलेलो आहे आणि पतंगराव कदमामुळे ह्या जिल्ह्याचं सुजलाम सुफलाम सुफलाम झालेलं आहे. पतंगराव कदमामुळे ताकारी ताकारी योजना, टेंभू योजना त्यांच्यामुळे हे काम पूर्णत्वास झालेलं आहे आणि त्यांचाच वारसा आता डॉक्टर विश्वजित कदम साहेब चालवत आहेत. त्यामुळे हे जेवढा जनसंपर्क जमलं जमलेला आहे ते विश्वजित कदमाच्या प्रेमाखातर आणि साहेबाच्या प्रेमाखातर जमलेलं आहे.
राहुल गांधींनी असं म्हटलंय की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, शिवाजी महाराजांची नाही.
बरोबर आहे ते, कारण की एवढा मोठा महाराजांचा पुतळा बसवताना त्यांनी कोणत्याच विचार करायला पाहिजे होता, त्या त्या क्वालिटीचा पुतळा पुतळा बसवला पाहिजे होता, पण तसं काही झालं नाही. सगळ्या या पुतळ्यामध्ये सगळं भ्रष्टाचार झालेला आहे, त्यामुळे तो निकृष्ट दर्जाचा.
माफी एकनाथ शिंदेनी पण माफी मागितली, नरेंद्र मोदींनी पण मागितली, अजित पवारांनी पण मागितली. आता याच्यावर तर राजकारण बंद झालं पाहिजे ना.
माफी मागून काय होणार आहे? महाराजांचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा अपमान आहे तो. सगळ्या जनतेची त्यांनी माफी मागितली पाहिजे. नुसती मा स्टेजवरनं माफी मागून काही उपयोग नाही त्यांचा.
तर लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्र्यांचे महाराष्ट्रभर कार्यक्रम होत आहेत, खूप प्रतिसाद मिळतोय, दीड कोटी लोकांना याचा फायदा होणार आहे, त्यामुळे महायुतीला याचा फायदा होईल ना?
नाही होणार. ह्याने लाडकी बहीण योजना योजना करण्याऐवजी त्यांनी शेतकऱ्यांची कर्ज माफी करावी, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज माफ द्या मोफत द्यावी, तर ह्या महाराष्ट्र सुफलाम होईल आणि शेतकरी सुखी आनंदात जगतील.
लाडकी बहीण योजनेला जे पैसे दिले ते कुठून आणले त्यांनी? हे जी महागाई जी कमी करायची होती ती करायला पाहिजे होती ना त्यांनी. हे असे हां आणि जी एस टी कमी केला पाहिजे.
जी एस टी कमी केला पाहिजे शेती अवजारावर.
शेती अवजाराच्यावर शेतकऱ्यांना काहीतरी सवलत द्यायला पाहिजे आणि दुधाला दर दिला पाहिजे. हे असे पैसे वाटून उपयोगाचे नाही. हां आणि शेती हां शेतीची खतावरची अनुदान दिलं पाहिजे किंवा कमी अ, शेतीची खतावरची अ, किमती कमी केल्या पाहिजेत.
नाही, आता मला मला सांगा, तुम्ही आता म्हणता की जीएसटी कमी केला पाहिजे, बारा हजार रुपये तर वर्षाला पडतात शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये.
पडतात की बारा हजार रुपये, पण काय होते त्या बारा हजार रुपये काय होते, ते आपलेच पैसे आपल्याला येते टॅक्सच्या स्वरूपात.
खते डबल किंमत लावली खतांची, शेतीच्या खतांची कमी केली पाहिजे इथे.
कमी क- कमी केली पाहिजे.
पंधराशे तर दोन हजार झालं.
हा, हजार रुपये
पाहिजे. सगळ्याच गोष्टीत महागाई इतकी आहे की त्याच्यामुळं ब- म्हणजे सर्वसामान्य जनतेला त्याचा काही हेच नाही ना. दीड दीड हजार रुपये महिना महिलांना देण्यापेक्षा लोकांना रोजगार आणि जर अ, दर कमी झाले तर लोकांना त्याचा फायदा होईल, हाताला काम मिळायला पाहिजे.
काय नाव तुमचं?
हा, विनायक बाबुराव पवार.
विनायकराव, ग- ग- आतमध्ये गेला होता का? नाही, जाता जायचं होतं, राहुल गांधी आले होते ना.
आत नाही, आत नाही गेलेला. हा, इकडे होतो आम्ही.
तिकडे होतात.
हो.
राहुल गांधीचं भाषण ऐकलं?
ऐकले की.
कसं वाटलं?
आज बरे वाटले.
काय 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 खोटं बोलू नका, ऐकलं नाही, तिथेच उभं होतात.
हा, मी आतच गेलो होतो. ज्यादा ऐकलंय, पण हिंदी ज्यादा समजत नाही आहे.
ऐकलं का भाषण? हिंदी का नाही समजत? मराठी माणसाला कळतं हिंदी, बोलता येत नाही फक्त, बरोबर ना?
बरोबर.
आता मला सांगा, राहुल गांधी असं म्हटले की महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे नरेंद्र मोदींनी.
हां हां.
माझा मुद्दा असा आहे की आता जाऊ दे ना पुतळ्याचं राजकारण, माफी मागितली ती त्यांनी, पुतळ्या पुतळ्यावर राजकारण केलं पाहिजे का मला सांगा?
अजिबात नाही मागायचं माफी त्यांनी. अजिबात राजकारण करता नाही पाहिजे.
राजकारण नाही केलं पाहिजे ना.
आता जे आहे ते रोजगार रोजगार पाहिजे, परत शेतमालाला भाव पाहिजे, खताचे दर कमी झाले पाहिजेत आणि जे रस्ते वगैरे आहेत ते ते सुधारणा व्हावीच, ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि जे अनुदान देते ते अनुदान देण्याऐवजी खताचे दर वा कमी झाले पाहिजेत आणि शेतमालाला, जे शेतकऱ्यांचा शेतमालाला भाव म महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
तुमचं तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते?
काँग्रेसचेच का?
पक्का?
हो.
आता भाजपवाले काय म्हणतात माहिती आहे? ते म्हणतात की एकशे साठ जागा आमच्या येणार.
आता जागा कोणाच्या किती येतील या कोणाच्या किती येतील, ज्याच्या त्याचाच प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेस बसायला पाहिजे, काँग्रेसचे येतील बात.
काँग्रेसचे येतील की भाजपचे येतील?
काँग्रेसचे येतील.
भाजप, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे म्हणतात आमच्या जास्त जागा येणार.
या काय फार थोडाफार खालीवर होईल, पण येणार.
थोडंफार खाली होईल की कसं आहे? फरक कसा? कसं?
काँग्रेस काँग्रेसच येणार आहे आता ह्यावेळेस. एकशे एक टक्का काँग्रेस येणार आहे आता. हा
थांबा थांबा, एकशे एक टक्का येणार आहे काँग्रेस. काय येणार आहे मला सांगा, काय कारण आहे काँग्रेसकडे, महाविकास आघाडीकडे अशी काय मुद्दे आहेत की काँग्रेसचं काय राज्य?
साहेबांनी लय प्रयत्न केला आहे. साहेब पहिले चांगलं होतं आणि त्याच्या पाठोमाग त्यांचा मुलगा सुद्धा काम चांगलं करतोय आणि आमचा आता खंबीर नेता अं, खासदार आहेत अं, सांगली जिल्ह्याचे विशाल पाटील, त्यामुळे नाही शंभर टक्के काँग्रेस आमच्याकडे येणार, शंभर टक्के.
शंभर टक्के काँग्रेस येणार.
हां.
तिकडे भाजपवाले म्हणतात आम्हीच येणार, एकशे साठ एकशे सत्तर.
अहो तिने जी एस टी वाढवला आहे, शेतकऱ्या जी एस टी वाढवला, सगळं वाढवलं. अठरा टक्के जी एस टी आमच्याकडे जातोय, त्यात पी एमला जातोय द- दोन टक्के, राहिलं किती टक्के राहिलं असं होतंय. त्यामुळे नाही शंभर टक्के काँग्रेस येणार.
पतंगराव कदम यांना ओळखता?
पतंगराव कदम येणार वीस वीस टक्के.
कधी भेटलात का पतंगरावने? भेटला होता कधी?
भेटलो होतो, चौऱ्याऐंशी सालाला भेटलो होतो मी. माझं वर्ष आहे जवळजवळ पंच्याण्णव प पंचेचाळीस.
कशी कशी भेट झाली होती?
ब- अशीच भेट झाली. आम्ही आता तीन नंबर वार्डाचा आहे ना, आम आमनापूरमध्ये तीन नंबर वार्डाचा मी पूजे पोलिंग एजंट आहे. मी कायम आहे ना आत असतो, म्हणजे पोलिंग एजंटचं काम करतो मी कायम नेहमी.
तुम्ही भेटलात का?
हां, भेटलो होतो की आई सोनिया गांधी आले त्यावेळेस भेटलो होतो. पुन्हा आता राहुल गांधी आले होते त्यांना भेटलो. सगळे आमचे सगळे मित्र आहे ते आणि आमचे विषय हां आणि
आणि मी पण कदमच आहे, त्यामुळे काय आमची भावकीच आहे.
भावकी आहे तुमची.
हां भावके आहे.
चला, राहुल गांधी या सभेसाठी आले होते. निमित्त होतं पतंगराव कदम यांच्या स्मा स्मारकाचं उद्घाटन, शुभारंभ जो आहे, अनावरण जे आहे ते या ठिकाणी लोकार्पण जे आहे ते होणार होतं. आणि या सभेमध्ये राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. दोन माणसासाठी हे सरकार चालवलं जातं, अशा प्रकारचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. राहुल गांधी आणि शरद पवार एका स्टेजवर या ठिकाणी होते आणि महाविकास आघाडीची जी युती आहे किंवा आघाडी जी आहे ती मजबूत असल्याचा जो <clears throat> संकेत, मजबूत असल्याचे संकेत जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहे. महाराष्ट्र कोणाचा हा कार्यक्रम मी इथेच थांबवतो, पण मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तूर्तास video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra, Sangli.